श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे shubhangi Swami bhakti या माझ्या चॅनलमध्ये. तर मित्र आणि मैत्रिणींनो, देवाची भक्ती ही सर्वच लोक करत असतात. तुम्ही कोणत्याही देवाची भक्ती करा, परंतु भक्ती मात्र सर्वच लोक करत असतात. परंतु या सर्वच लोकांमध्ये किती लोकांना ईश्वर आपल्याकडे पाहत आहे हे माहीत असतं. तर काही लोक अशी म्हणत असतात की ईश्वर भगवंत ही एक काल्पनिक कथा आहे, ईश्वर भगवंत असे काहीही नसतात, असे देखील काही लोक विश्वास न ठेवणारी किंवा देवाला न मानणारी देखील लोक आहेत आणि त्याचबरोबर देवाला मानणारी देखील भरपूर लोक आहेत. परंतु या संपूर्ण जीवसृष्टीमध्ये, संपूर्ण या जगामध्ये किती लोक असे आहेत की त्या लोकांना ईश्वर आपल्याकडे पाहत आहेत किंवा ईश्वराचं लक्ष आपल्यावरती आहे असं वाटत असतं. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तर आज मी तुम्हाला एका दादांनी हे सांगितलेलं होतं, हा अनुभव वगैरे काहीही नाही, तर दादांनी ईश्वर आपल्याकडे पाहत आहेत असाच एक त्यांनी लेख लिहिला होता. मला तो लेख खूप आवडला आणि त्यामुळे तो लेख मी आज तुमच्या सर्वांबरोबर शेअर करणार आहे. तर ते दादा लिहायला सुरुवात करतात की एके दिवशी सकाळी मी उठून अंथरुणामध्ये बसलो होतो आणि नेमकं त्याच वेळी घराची बेल वाजली आणि मी उठलो आणि घराचा दरवाजा उघडला. पाहतो तर काय, दरवाजाच्या समोर एक व्यक्ती, सुंदर तेजस्वी चेहरा, शरीराने राजबिंडा असल्यागत शरीर होते आणि ती व्यक्ती दरवाजाच्या समोर होती. मी त्या व्यक्तीकडे पाहिलं, परंतु मला ती व्यक्ती ओळखीची वाटली नाही. त्यानंतर मी विचारलं की तुम्ही कोण? त्यानंतर ते म्हणाले की तू दररोज माझी पूजा करत असतोस, तू दररोज मला हाक मारत असतोस, दररोज तुझी गाराणं, तुझं चांगलं काही ना काही तू सतत सांगत असतोस. मग मी आज विचार केला की चला आज मी तुझ्याबरोबर एक दिवस घालवणार आहे. त्यावेळेस मी विचारलं की तुम्ही का कोणी बेरुपिया तर नाही ना, आणि माझी कोणत्याही प्रकारची मस्करी तर करत नाही ना? कारण देव ईश्वर भगवंत साक्षात कोणाच्याही घरी येऊ शकत नाही. मला माहीत आहे की तुम्ही माझी मस्करी करत आहात. त्यावेळेस तो समोरचा व्यक्ती म्हणाला, नाही नाही, मी तुझी कोणत्याही प्रकारची मस्करी करत नाही, तर मी साक्षात आज तुझ्याबरोबर एक दिवस घालवणार आहे.
तर त्यावेळेस माझं आणि त्या व्यक्तीचं बोलणं चालूच होतं. नेमकं याच वेळी आई घरातून बाहेर आली आणि मला म्हणाली की कोण आहे, काय करत आहेस तू, दरवाजा उघडून बाहेर. त्यावेळेस मला ती दारासमोर असणारी व्यक्ती म्हणाली की मी फक्त तुलाच दिसत आहे, दुसरा कोणालाही दिसत नाही, त्यामुळे तू आरडाओरडा करू नकोस आणि मी आज तुझ्याबरोबर नक्कीच राहणार आहे, कारण तू दररोज माझी सेवा करत असतो, दररोज माझं नाव घेत असतो, त्यामुळे मी आज ठरवलं आहे की मी आज तुझ्याबरोबरच राहणार आहे, एकदा सावलीसारखं तुझ्याबरोबर राहणार आहे. तेवढ्यात आई म्हणाली, अरे कोण आहे, सारखा एकटाच काय बडबड करत आहेस, चल घरात ये बघू, सारखं दार उघडून बाहेर काय पाहत असतो आणि काय बाहेर बडबड करत असतो कोणास ठाऊक. आईचं हे बोलणं ऐकल्यानंतर मला देखील वाटलं की ही समोर असणारी देव असणारी म्हणणारी व्यक्ती ही कदाचित माझ्या आईला सुद्धा दिसली नाही, फक्त आणि फक्त मलाच दिसली. त्यामुळे मनामध्ये कुठेतरी असं वाटलं की हे साक्षात देवच असतील, माझे प्रभूच असतील. आणि त्यानंतर मी घरात आलो आणि त्याचबरोबर माझे प्रभू देखील माझ्याबरोबर घरात आले. आंघोळीला निघालो त्यावेळेस ते देखील माझ्याबरोबर निघाले. आंघोळ करत असताना ते माझ्या समोरच उभे होते आणि त्यानंतर मी कपडे बदलायला सुरुवात केली आणि त्यावेळेस देखील ते माझ्या समोरच होते. त्यावेळेस मी त्यांना म्हटले की प्रभू, इथे देखील मला मोकळे सोडणार नाही का? आणि त्यावेळेस प्रभू हसले आणि बाहेर गेले. त्यावेळेस मी माझे कपडे आणि सर्व काही आवरून बाहेर आलो. बाहेर आल्यानंतर मी टेबलावर खुर्चीवर जाऊन बसलो आणि तेथे प्रभू देखील माझ्या शेजारच्या खुर्चीवरती येऊन बसले. आणि नेमकं आईने त्यावेळी चहा दिला. चहा खूप दररोजच्या प्रमाणेच गोड होता. तोंडामध्ये एक घोट घेतला आणि त्यावेळेस दररोजच्या प्रमाणे जसा मी आईला दररोज ओरडत असतो, ए आई, आज सुद्धा तू साखर भरपूर टाकली आहे, तुला कधी समजणार, एवढी साखर टाकत जाऊ नकोस. परंतु बोलणार तेवढ्यात माझ्या लक्षात आलं की आज माझ्याबरोबर प्रभू आहेत आणि ईश्वराच्या सानिध्यामध्ये आज मी माझा दिवस जाणार आहे. त्यामुळे मी माझ्या मनाला सावरलं आणि शांतपणे चहा पिलो आणि त्यानंतर मी माझं आवरायला सुरुवात केली. शांत आई देखील काहीही बोलली नाही. त्यानंतर आईने मला डबा दिला आणि मी माझ्या ऑफिसच्या कामासाठी बाहेर निघालो. घरातून बाहेर जात असताना प्रभू देखील माझ्याबरोबर आले.
आणि ऑफिसला जाण्यासाठी निघालो. जाताना फोर व्हीलर गाडीमध्ये बसलो. दुसऱ्या सीटवर प्रभू देखील बसले आणि गाडी रस्त्याने चालू लागली. सर्व नियमांचं पालन मी करत होतो, कारण साक्षात प्रभू माझ्याकडे पाहत होते. मी जर माझ्याकडून काही चुकलं तर प्रभू मला काय शिक्षा देतील कदाचित मी विचारही करू शकणार नाही. त्यामुळे मी सर्व नियमांचं पालन केलं. सीट बेल्ट लावला. एका साईडने गाडी शांत चालवत ऑफिसमध्ये घेऊन गेलो. तेथे ऑफिसमध्ये जात असतानाच एका क्लायंटचा मला फोन आला आणि त्याचा फोन चालूच होता. मी त्याच्याशी बोलणार तेवढ्यात माझ्या लक्षात आलं की गाडी ही साईडला उभी केली पाहिजे आणि त्यानंतरच फोनवर बोलले पाहिजे, कारण साक्षात प्रभू माझ्या समोर आहे. त्यावेळेस मी गाडी एका बाजूला उभी केली आणि त्यानंतर मी त्या क्लायंट बरोबर बोलू लागलो. परंतु बोलता बोलता मी पटकन म्हणणार होतो की ते काम करण्यासाठी तुम्हाला पैसे द्यावे लागतील, परंतु मी माझ्या लक्षात आलं की प्रभू माझ्या बरोबर आहेत. त्यामुळे मी त्यांना सांगितलं की तुमचे काम होऊन जाईल, तुम्ही माझ्या ऑफिसमध्ये या, कोणतेही पैसे न मागता. काय माहीत कोणास ठाऊक, परंतु मी त्यांना हो म्हणालो. ऑफिसमध्ये पोहोचलो. माझ्या ऑफिसमध्ये पोहोचल्यानंतर स्टाफला कोणत्याही प्रकारचा आरडाओरडा न करता शांतपणे मी माझं काम केलं. दिवसभर कोणावरही रागवलो नाही, कोणालाही आरडाओरडा केला नाही, कोणाचीही तक्रार माझ्याकडे आली नाही. कारण सर्वात जास्त गोंधळ माझाच असायचा की काय असं मला त्या दिवशी वाटलं. त्या दिवशी मी माझा दिवस एवढा शांत गेला, प्रभू माझ्या बरोबर होते. परंतु त्यानंतर मी माझ्या घरी यायला निघालो. त्यावेळेस माझ्या मनामध्ये असा विचार होता की आजचा दिवस कोणावरही न रागवता, कोणावरही न कोणालाही काहीही न बोलता, कोणत्याही प्रकारचं खोटेपणा न दाखवता पूर्णपणे स्पष्ट माझा दिवस माझ्या डोळ्यासमोर दिसत होता. सर्व संपूर्ण दिवसामध्ये मला असं वाटत होतं की माझ्या आयुष्यातील हा पहिलाच दिवस आहे की तो दिवस मी इमानदारीने आणि प्रामाणिकपणे हा दिवस घालवला होता. कोणालाही माझ्यामुळे त्रास झाला नाही. त्यावेळेस माझ्या मनामध्ये एक वेगळ्याच प्रकारचं समाधान होतं. आणि त्यानंतर त्याच नियमांचं पालन करत करत मी गाडी घरी घेऊन आलो. घरी घेऊन आल्यानंतर मी आणि माझे प्रभू घरामध्ये आलो. घरामध्ये आल्यानंतर आईने दररोजच्या प्रमाणे चहा दिला. आम्ही चहा देखील घेतला. त्यावेळेस मात्र मी प्रभूंना म्हणालो की प्रभू, पहिला घोट तुम्ही घ्या. त्यानंतर प्रभू माझ्याकडे बघून हसले आणि त्यांनी देखील चहा घेतला. त्यानंतर मी देखील घेतला. संध्याकाळी आईने जेवणाचं ताट माझ्या समोर आणून दिलं आणि त्यानंतर मी देखील प्रभूला सांगितलं की तुम्ही देखील एक घास त्यातील पहिला घ्या.
त्यावेळेस प्रभूने माझ्या ताटातील पहिला घास घेतला आणि त्यानंतर आम्ही दोघेही पोट भरून जेवलो. जेवण झाल्यानंतर शांतपणे ईश्वराचं नामस्मरण केलं. त्यावेळेस मला असं वाटलं की मी खरोखरच देवाचं नाव घेताना सुद्धा प्रामाणिकपणे आणि मनापासून नाव घेतलं होतं, कारण ईश्वराची नजर, प्रभूची नजर माझ्यावर होती. त्यावेळेस मला खूपच छान वाटलं की मी माझ्यावर ईश्वर प्रसन्न झाले, मी खरोखरच खूप भाग्यवान आहे. त्यामुळे मी ईश्वराचं मनापासून नामस्मरण केलं आणि ज्या वेळेस मी ईश्वराचं नामस्मरण केलं का कोणास ठाऊक मनामध्ये एक वेगळ्याच प्रकारचं समाधान होतं, कारण प्रभूची नजर माझ्यावरती होती. संध्याकाळचं जेवण कोणत्याही प्रकारचं कालवा गोंधळ न करता, अन्नाला नावे न ठेवता जेवण खाल्ले. त्याबद्दल आई खूपच खुश झाली होती. त्यानंतर आई माझ्या जवळ आली आणि मला म्हणाली, अरे वा, आज कोणत्याही प्रकारचा गोंधळ कालवा, अन्नाला नावे न ठेवता तू जेवण केलंस. आज काय झालं आहे ते मला सांग की आज तू खूपच आनंदाने जेवण केलं, त्याबद्दल मी तुझ्यावर खूपच आश्चर्यचकित आहे. मला सांग, आज सूर्य पश्चिमेलाच उगवला की काय? तू आज पूर्णपणे वेगळाच मला वाटत आहेस. त्यावेळेस आईचं बोलणं ऐकलं, मनाला खूपच वेगळं वाटलं. मनातून खूप हसलो, आईकडे पाहून स्मित हास्य केलं आणि त्यानंतर आईला म्हणालो, चल मला आता झोपायचं आहे. त्यावेळेस झोपताना देखील मी माझ्या बेडरूममध्ये गेलो. तेथे गेल्यानंतर झोप लागण्यासाठी कोणत्याही प्रकारची औषधं, कोणत्याही प्रकारचं म्युझिक, कोणत्याही प्रकारचं काहीही मला लागलं नाही, कोणत्याही प्रकारचं संगीत ऐकावं लागलं नाही. ज्यावेळेस मी शांतपणे माझ्या बेडवर पडलो आणि त्याच वेळेस नेमकं माझे सुरुवातीलाच डोळे झाकले आणि ज्या वेळेस मी पहिल्यांदा डोळे झाकले त्यावेळेस मला असं वाटलं की ईश्वराने माझ्या डोक्यावरून हात फिरवला आणि माझे डोळे बंद झाले. एवढी शांत मला झोप माझ्या आयुष्यामध्ये कधीही लागली नव्हती. ही झोप होती प्रामाणिकपणाची, ही झोप होती आज मी कोणतंही वाईट कृत्य केलं नाही या समाधानाची, ही झोप होती मी आज दिवसभरामध्ये कोणत्याही प्रकारचं खोटं बोललो नाही याची, ही झोप होती ती आज दिवसभरामध्ये मी कोणावरही रागवलो नाही याची, ही झोप होती की माझा दिवस आज शांततेत आणि मनासारखा गेला त्याची. आणि ईश्वर त्या दिवसापासून नंतर त्याला दररोज असे वाटू लागले की ईश्वराची नजर आपल्यावरती आहे बरं का. कोणतेही वाईट कर्म करत असताना, कोणतेही काहीही दिवसभरामध्ये जर तुम्हाला वाटत आहे की तुमच्याकडून काहीतरी चुकत आहे, तर त्यावेळेस मात्र ईश्वर आपल्याकडे पाहत आहेत ही दृष्टिकोन मनामध्ये ठेवला पाहिजे. कधीही कोणतीही गोष्ट चुकत असताना मित्र आणि मैत्रिणींनो, हा लेख होता त्या दादांनी लिहिलेला. तर ज्या वेळेस तुमच्या मनामध्ये एखादी गोष्ट येत असते तर त्यावेळेस ईश्वर आपल्याकडे पाहत आहेत हा मात्र खूप मोठा तुम्हाला इशारा असतो. मित्र आणि मैत्रिणींनो, आत्मा हे सर्वात मोठे कोर्ट आहे, सर्वात मोठे जज आहे. ज्या वेळेस तुम्ही एखादी गोष्ट तुमच्याकडून चुकत असते त्यावेळेस तुमचा आत्माच असतो, तो तुम्हाला सांगत असतो की ही गोष्ट तुमच्याकडून चुकलेली आहे. तो आत्माच असतो तुमच्या चुकीला चूक म्हणणारा आणि तुमच्या बरोबरला बरोबर म्हणणारा. तोच आत्मा असतो तुम्हाला प्रामाणिकपणे इमानदारीने कष्ट करायला लावणारा. आणि ज्या वेळेस तुम्ही चुकत असता त्यावेळेस तुम्हाला हे तुझ्याकडून चुकलं आहे हा सांगणारा तो आत्मा असतो. त्यामुळे नेहमी कधीही तुमच्या आत्म्याला विचारायचं आहे की आपण चुकलो आहे की बरोबर आहे, आणि त्याचबरोबर ईश्वराची नजर तुमच्यावर आहे हे मात्र विसरायचं नाही. दररोज दिवस उगवला किंवा सकाळी ज्यावेळेस तुम्ही उठता त्यावेळेस पासून ईश्वराची नजर ही तुमच्यावरती नक्कीच असते आणि त्याचबरोबर तुमचा हिशोब, तुमच्या कर्माचा हिशोब हा नक्कीच केलेला असतो. त्यामुळे दररोज लक्षात ठेवायचं आहे की ईश्वराची नजर तुमच्यावरती आहे हे लक्षात ठेवूनच दिवसाला सुरुवात करायची आहे. आणि ज्या वेळेस तू ईश्वर तुमच्याकडे पाहत आहेत हे ज्या वेळेस तुम्हाला वाटेल, तुमच्या लक्षात येईल, त्यावेळेस मात्र तुम्हाला संध्याकाळी अशी शांत, कोणत्याही औषधाविना, कोणत्याही म्युझिक विना, कोणत्याही कशाचीही गरज न लागता समाधानाची, आनंदाची, सुखाची झोप ही नक्कीच लागणार आहे. त्यामुळे मित्र आणि मैत्रिणींनो, सदैव लक्षात ठेवायचं आहे की ईश्वर, भगवंत, प्रभू हे सदैव त्यांची नजर तुमच्यावरती आहे. तर मित्र आणि मैत्रिणींनो, एवढीच माहिती तुमच्याबरोबर शेअर करायची होती. मला खूपच हा लेख आवडलेला होता. कधीही कोणतीही कार्य करत असताना ईश्वर आपल्याकडे पाहत आहेत एवढंच लक्षात ठेवायचं आहे आणि दिवसाला सुरुवात करायची आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. तुम्ही सर्वजण सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा हीच ईश्वराच्या चरणी प्रार्थना करते आणि इथेच थांबवते. तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.